नमस्कार. आज आम्ही रत्नागिरी नगर परिषदेला जिथून पाण्याचा पुरवठा होतो या पानवल धरणा शीळ धरण आणि पानवल धरण या दोन धरणांमधून रत्नागिरी नगर परिषदेला पाणी पुरवठा होतो. तर मगाशीच आम्ही जलशुद्धीकरण जी टाकी आहे साळवीस्टॉपची तिथली सगळी पाहणी केली आणि त्याच्यानंतर पानवल धरणाची इथली पाहणी करण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत आणि इथली सगळी पाहणी केली. सन्माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी या धरणामधून जे पाणी रत्नागिरीतील जनतेला जातं ते अतिशय चांगल्या प्रकारे मुबलक प्रमाणे कसं जाईल याचा सगळा अभ्यास करून या धरणाच्या कामासाठी निधी दिलेला आहे आणि ते काम निर्माण ग्रुपतर्फे इथे चालू आहे. अतिशय चांगल्या प्रकारे काम प्रगतीपथावर आलेलं आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये हे काम आता पूर्ण होणार आहे. या धरणातून जे पाणी शहराला जातं ते पूर्णपणे ग्रॅव्हिटीने पाणी जातं, त्यामुळे रत्नागिरी नगर परिषदेला जे लाईट बिल भरावं लागतं त्याचा ते आम्हाला इथे भरावं लागणार नाही आहे. त्याचा एक फायदा चांगल्या प्रकारे आम्हाला होणार आहे, कारण रत्नागिरी नगर परिषदेवर जो लाईटचा भार पडलेला आहे तर या धरणातून जे पाणी जाणार आहे ते ग्रॅव्हिटीने जात असल्यामुळे तो भार नगर परिषदेवरचा कमी होणार आहे. त्यामुळे इथून मुबलक प्रकारे पाणी जर शहराला मिळालं तर नक्कीच पाण्याची समस्या ही चांगल्या प्रकारे सुटणार आहे आणि मुबलक पाणी कमी खर्चामध्ये रत्नागिरी शहराला मिळणार आहे आणि ते देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो लवकरात लवकर आम्ही आता सुरू करतोय.